श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचा एका स्वामी भक्ताला आलेला सत्य अनुभव. स्वामी भक्तांचा अनुभव असा आहे की स्वामी महाराजांनी दृष्टांत देऊन आपल्या भक्ताला अधिकारी बनवले. चला मग सुरुवात करूया.
तुला सांगतो, माझं जे समजा वन विभागामध्ये लागलो, त्याचा जे पेपर होता का, तो पेपर झाला होता माझा बघ 31 ऑगस्ट 2023ला बरं का.
हं, हं. बर.
तर हां, तर तोपर्यंत समजा मी का म्हणजे स्वामी समर्थांचं काही करत नव्हतो, तसं पण म्हणजे जास्त मी देवदेव करत नव्हतो बरं का.
हं, हं.
तर म्हणजे तू बघ 31 ऑगस्ट 2023ला त्या दिवशी होता गुरुवार.
अच्छा.
ते दिवशी दिला पेपर, मला ते पेपर समजा चांगला गेलेला होता.
हं.
फक्त विषय काय होता, माझे प्रत्येक पेपरमध्ये काय काय व्हायचं, एक एक दोन दोन मार्क मला पेपर जायचं दरवेळेस.
हं, हं.
तर मग मी काय करायचो, समजा मंदिरामध्ये जात होतो मी, फक्त 7 दिवसातून एकदा मंदिरात जायचो, पण ते साईबाबाचे मंदिर जायचो.
अच्छा.
हां, तर त्याच्या बाजूला स्वामी समर्थाचं मंदिर होतं. तर असं व्हायचं की ती आरती संपल्यानंतर मी अर्धवट आरती काय करायचो, समर्थांची आरती जॉईन करायचो.
हां, हां.
मग तिकडे गेलो, तिकडे जाऊन बसायचो. तर मग दर्शन वगैरे घ्यायचो आणि वापस यायचो. म्हणजे असं काही मनातून हे नव्हतं की मी ते करत होतो म्हणून, जस्ट उगं मनाला शांती भेटावं म्हणून मी करत होतो देवदेव. असं काही हे इंटेन्शन नव्हतं की मला काही भेटावं म्हणून बरं का.
हां. बरोबर आहे.
तर सगळ्यात मोठी समजा <clears throat> भक्त म्हणते की सेवेकरी माझी मोठी बहीण,
हं, हं, हं.
तर तिला म्हणजे तिने सगळ्या सेवा केलेल्या आहेत स्वामी समर्थांच्या बरं का.
बर.
तर मग मला ती एक एक दिवस सहज म्हणे म्हणे ठीक आहे म्हणे, तो जास्त टेन्शनमध्ये किंवा एक एक दोन दोन मार्कांना पेपर जातो म्हणे, ते एक काम कर, स्वामी समर्थ मंदिर जात जा म्हणे, आरती वगैरे अटेंड करत जाय.
हं, हं, हं.
तर अगोदर मी जास्त का म्हणजे असं म्हणजे मग काही फोकस होतं म्हणून मी कधी आरती अटेंड केली नव्हती, जस्ट जायचं म्हणून जायचो, त्याच्या मागे काही हे नव्हता, उद्देश नव्हता.
हं. बर.
पण मग ती म्हणल्यानंतर मी काय केलं, म्हणजे आरतीला जायला लागलो.
हे केंद्र कुठलं?
केंद्र शेलूचं.
सेलू परभणी. हां.
हां, शेलू परभणीचं. मग मी तिथं जायला लागलो. तर मी असं म्हणजे स्पेशल अशी सेवा काही केलेली नाही आहे, जसं बाकींची सेवा वगैरे करतात तसं काही नाही. आणि बहीण पण म्हणली असं काही नाही म्हणे की सेवा केल्यानेच काही होतं, तू जस्ट आरती जरी अटेंड केली किंवा आरतीमध्ये ते मंत्र वगैरे म्हणतात, कालभैरवाष्टक वगैरे म्हणतात, तेवढं जरी म्हणला, दर्शन जरी घेतलं बस, ते तरी पण इतकंच बस झालं.
हं, हं.
कारण तिला माहित होतं मी जास्त देवदेव करत नाही.
हं, बरं.
आणि मी पण जास्त म्हणजे जास्त विश्वास ठेवत नव्हतो ह्या गोष्टीवर.
अच्छा.
मग मी असंच करत करत होतो. ते एक दिवस झाला काय बघ, मी असं आरतीला बसलेलो होतो. आरती झाल्यानंतर काही काही सेवेकरी काय अनुभव सांगता बघ त्यांचे.
बरं. हां, हां.
हां, ते एक जण सेवेकरी अनुभव सांगू लागला. फक्त मला त्याचा अनुभव पटला नाही, मग मी हसलो जस्ट. कारण की तो म्हणत काय होता माहिती आहे का, की एका शेजारणीचं काय कुकर वगैरे बंद पडलं, तर मग मी तिला म्हणलं 11 माळी जप कर स्वामी समर्थाच्या, नंतर ते कुकर सुरू झालं वगैरे वगैरे, असं ते घरेलू प्रॉब्लेम. तर मग मला थोडंसं हसू आलं आणि मनातल्या मनात म्हणलं की म्हणजे की स्वामी म्हणलो म्हणजे इतके इतके लहान लहान गोष्टीकडे कसं फोकस करतील ना, की तुमचे घरेलू प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. मग ती साहजिक मला अजून पण ती गोष्ट पटलेली नाही. तर मग त्या टायमिंगला मी जस्ट मंदिरामध्ये होतो बसलेलो आणि तसं म्हणलो मनातल्या मनात की काही पण लोक काही पण अनुभव सांगतात की आता स्वामी समर्थ महाराज इतके रिकामे आहेत की ते जाऊन तुमचं कुकर ठीक करतील म्हणून ना.
हां. हं, हं.
तर मग हे असा अनुभव मी जस्ट तसं म्हणलो आणि पुढच्या सेकंदाला म्हणजे पुढच्या मिनिटाला माझा MPSC stenographer result आला होता.
हां, हां.
आणि मी मग तर मी मोबाईल काढून बसलो. तर मग तिथं MPSC stenographer result आला होता.
हं.
रिझल्ट लागला होता 60.25 मार्क असा होता.
अच्छा. हं.
म्हणजे कट ऑफ 60.25 मार्कचा होता ओपनवाल्यांचा.
हं, हं.
आणि मला मार्क पडले होते 60 मार्क पडले मला.
अच्छा.
म्हणजे 0.25चा डिफरन्स, फक्त 0.25ने माझा रिझल्ट गेला.
25. अच्छा. हां, 25 वेळ टाकला.
तर मी जे स्वामी स्वामी समर्थांच्या फोटोकडे बघितलं आणि मी मनातल्या मनात म्हणलो माझं काय चुकलं का? मी समजा हसलो ना त्या कुक करत्या गोष्टीला.
हां, हां, हां.
मग असं वाटलं माझं काय चुकलं का? तेच मी माझ्या बहिणीला म्हणलं. तर माझी बहीण म्हणे ते काही पण असं समर्थ कोणी काय सांगू म्हणे, पण शेवटी मंदिरामध्ये बसून तू असं असं बोललास ना, सो बरं नव्हतं ते. तर मग असं वाटलं मला कुठेतरी की यार हे असं खरंच मी असं वाईट बोललो म्हणून तसं झालं का?
<chuckles>
तर मग हां, तर मग मी ते काय केलं, ठीक आहे. त्याच्यानंतर मी मनावर घेतलं. तर मी दर गुरुवारी आरतीला वगैरे जायचो. त्याच्यानंतर सगळ्यात भारी काय झालं माहिती आहे का, ते I think त्यांना मला दाखवायचं होतं की नाही आहे देव वगैरे आहे, तू विश्वास ठेव त्या गोष्टीवर.
हां. हां.
त्यामुळं तुला सांगतो, तुला सांगितलं 31 ऑगस्टला माझा पेपर होता, तो पण गुरुवारी आला.
हां.
त्याच्यानंतर माझं प्रॅक्टिकल झालं, सॉरी त्याच्यानंतर माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं पोस्टसाठी. माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं 28 डिसेंबरला 2023च्या.
अच्छा.
त्या दिवशी सुद्धा गुरुवारच होता.
वाह, वाह!
त्याच्यानंतर माझं पुन्हा हे आलं, प्रॅक्टिकल झालं होतं फेब्रुवारीमध्ये. तर ते प्रॅक्टिकलसुद्धा त्याच पोस्टचं माझं गुरुवारीच आलं. आणि आणखी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझी ज्या दिवशी जॉईनिंग झालं त्या दिवशी सुद्धा गुरुवारच होता, माहिती आहे का.
अरे बापरे! <chuckles>
म्हणजे ज्या माझ्या गोष्टी सक्सेसफुल झाल्या त्या सगळ्या गोष्टीला गुरुवार होता. आणि मी ते नोटीस केलं नव्हतं.
हं, हं.
माझी ती मोठी बहीण आहे ती मला नेहमी सांगायची, कारण तिने फोन केला की ती मला म्हणायची तू नीट बघ म्हणे, हे पण गुरुवारी झालं.
हम्म.
आणि आता जॉईनिंग कधी झाली? आता झाली माझी 20 तारखेला गुरुवारी.
हा, गुरुवारी मी फोन केला त्या दिवशी.
हां, त्या दिवशी. तर नेमकं म्हणजे मी बुधवारी जॉईनिंग करणार होतो, पण जॉईनिंग 2च्या नंतर आली. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तू 2च्या नंतर जरी केले ना, तर ते कन्सिडर दुसऱ्या दिवशीपासूनच करणार आहेत.
अरे वा.
तर हां, तर त्यामुळे मग मी म्हणलं आज ठीक आहे ना, बुधवारी आज करतो तर उद्याच करतो सकाळी, तसं पण आज करून काय होणार आहे. मग मी रूम पाहायला गेलो आणि माझी जॉईनिंग त्या दिवशी पण गुरुवारी झाली.
हम्म.
तर हे जस्ट एक असं हे नाही आहे की कोइन्सिडन्स नाही की जस्ट झाले म्हणून झालं आहे. ते खरं म्हणजे ते होतं एक चमत्कार असल्यासारखे की माझी प्रत्येक गोष्ट जी पोस्ट जी म्हणजे सिलेक्शन झालं का, प्रत्येक सिलेक्शनचं त्या दिवशी गुरुवारच होता माहिती आहे का. हा माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा अनुभव.
अरे वा.
आणि ज्या दिवशी माझं सिलेक्शन झालं, ज्या दिवशी माझी लिस्ट लागली का, त्या दिवशी नंतर मी स्वामी समर्थ मंदिरात गेलो. त्यांना तिथं म्हणजे पेढे वगैरे ठेवले, पेढ्याचं बॉक्स वगैरे.
हां हां.
तर मला असं प्रचिती आली बाबा. मी असं स्पेशली मी देवावर विश्वास ठेवत नव्हतो कधी की असं असं होतं वगैरे म्हणून. पण जेव्हा जेव्हा असं लिंक जोडल्या का मी की ही लिंक यासोबत त्यासोबत, तर मग जेव्हा लिंक जोडून बघितलं तेव्हा कळलं मला की माझं प्रत्येक काम झालं ते गुरुवारीच झालं.
बापरे, अक्षरशः अंगावर काटा आल्यासारखा अनुभव आहे तुझा.
हां हां, जस्ट मला पण अंगावर काटा आला तो सांगताना की माझी प्रत्येक गोष्ट, हां, सांग मी म्हणतोय माझी प्रत्येक गोष्ट होणार नाही का ती फक्त गुरुवारी झाली माहिती आहे का एकदम.
माझ्या पण अंगावर काटा आला.
आणि त्या दिवशी मला नेमका माझ्या बहिणीचा कॉल यायचा आणि ती म्हणायची, बघ तुला म्हणलं ना स्वामी सगळ्यांचे साथ देतात म्हणून, तू फक्त विश्वास ठेव म्हणे, गरज नाही त्यांना 11 माळी जप किंवा तू त्यांचं पुस्तक वाच किंवा हे वाच, काही गरज नाही, फक्त श्रद्धा ठेव, मंदिरात जाय, पाय पड, हात जोड, बस इतकं जरी केलं का म्हणे बस झालं म्हणे, आणखी तुला जास्त काय करायची गरज नाही. आणि मी तितकंच केलं. मी स्पेशली असे माळ वगैरे काही जपलेलं नाही का किंवा काही स्पेशल काहीच केलं नाही. ते माझ्यावरचं माझ्या मम्मीनं केलं. माझ्या मम्मीने प्रत्येक गुरुवार वगैरे धरले हे, तर मग ते मम्मीने केलं होतं माझ्या अगोदर, तर त्यामुळं ते झालं. आणि तलाठीचा रिझल्ट पण एक जो आला होता माझा, तो पण गुरुवारी चालवला होता. माझे 189 मार्क जे पडले होते ते तो रिझल्ट पण माझा गुरुवारी चालला होता.
वा.
म्हणजे असं ओव्हरऑल बघायला गेलं तर ते कुठं ना कुठं कनेक्ट होतं, म्हणजे स्वामी समर्थांसोबत कुठंतरी कनेक्ट होतं. तर ते होतं म्हणजे अगोदर असं वाटतं माणसाला की नाही असं असं देव वगैरे काही करत नाही, हे करत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण एकदा आपण जेव्हा अनुभव घेतो किंवा जेव्हा मनापासून श्रद्धा करतो किंवा प्रार्थना करतो तेव्हा 100% होतं. तर हा माझा पूर्ण अनुभव आहे की स्वामी समर्थाच्या बाबतीमध्ये, म्हणजे जो मला पर्सनली आलेला. आता इकडं नागपूरला काही मला अजून केंद्र भेटलं नाही, बट तिकडे जेव्हा जेव्हा ते केंद्रामध्ये गेलो तेव्हा तेव्हा मला म्हणजे असं मनाला एक शांती राहायची. आणि आज मी सक्सेसफुल आहे ना, तर त्याच्यामागे स्वामी समर्थांचे 100% हात आहे. कारण की प्रत्येक गोष्ट त्यांच्या गुरुवारी झाली, सगळ्यात जास्त मला त्याचा एक खुशी आहे.
अच्छा. खूप भारी, खूप मोठा अनुभव आहे म्हणजे बोलू शकत नाही काही आता, पण खूप मोठा अनुभव आहे सांगतो नाही.
तर तेच म्हणतोय, मी विचार नव्हता केला, पण मी जेव्हा डेट चेक केल्या, जेव्हा वार चेक केले, तर सगळे गुरुवार होते माहिती आहे का.
बरं बरं बरं. बस हेच काय, अजून काही?
अजून काही नाही, इतकं शॉर्ट होतं बट इतकंच.
बरं बरं.